कवितेचं नाव आहे माय माझी. काल्पनिक नाही आहे, जे मी लहानपणापासून तिची कष्ट पाहिले आहेत तेच फक्त शब्दबद्ध आणि कवितेच्या रूपाने मांडतोय. माय माझी काय सांगू तिची महती, माय माझी काय सांगू तिची महती, सोसुनी प्रचंड हाल सांभाळले आम्हास, सोसुनी प्रचंड हाल सांभाळले आम्हास, चंद्रभागेच्या वाळवंटी घेऊन डोईवरी नारळाची पाटी, चंद्रभागेच्या वाळवंटी घेऊन डोईवरी नारळाची पाटी, फिरलीस तू अनवाणी, फिरलीस तू अनवाणी केले रक्ताचे पाणी, फिरलीस तू अनवाणी केले रक्ताचे पाणी, माय माझी काय सांगू तिची महती, माय माझी काय सांगू तिची महती. अठरा विश्व दारिद्र्यात राहिलीस, अठरा विश्व दारिद्र्यात राहिलीस, नाही केली कधी तक्रार, अठरा विश्व दारिद्र्यात राहिलीस, नाही केली कधी तक्रार, केला हिमतीने संसार, नाही मानली कधी हार, केला हिमतीने संसार, नाही मानली कधी हार, तूच माझ्या जीवनाची आहेस शिल्पकार, तूच माझ्या जीवनाची आहेस शिल्पकार, माय माझी काय सांगू तिची महती, माय माझी काय सांगू तिची महती. नाही जाणिले तुला कोणी, नाही जाणिले तुला कोणी, केला तुझा उपहास, नाही जाणिले तुला कोणी, केला तुझा हो उपहास, तूही होतीस कांबळ्याची लेक, कांबळे आडनाव आहे तिचं तिकडचं, तूही होतीस कांबळ्याची लेक, करून दाखवला संसार, तूही होतीस कांबळ्याची लेक, करून दाखवला संसार, त्याग कष्ट तुझे कामी आले, त्याग कष्ट तुझे कामी आले, झाला कोरे कुळाचा उद्धार, त्याग कष्ट तुझे कामी आले, झाला कोरे कुळाचा उद्धार, मान सन्मान प्रतिष्ठा आज समाजात, मान सन्मान प्रतिष्ठा आज समाजात, याची तूच आहेस शिल्पकार, याची तूच आहेस शिल्पकार, माय माझी काय सांगू तिची महती, माय माझी काय सांगू तिची महती. धन्यवाद.